पूर्ण नाव पायल विठ्ठल पाटील. अ, आज आमच्या क्लासचा सेंड ऑफ होता, अ, फिजिक्सच्या क्लासचा. निखिल पाटील सरांकडे आम्ही क्लासला होतो, तर त्या सरांनी आम्हाला इथे सेंड ऑफ दिलेला आहे हॉटेल महारुद्रमध्ये. ही हॉटेल आशिष चौधरी सरांची आहे. तर इथलं वातावरण खूप छान आहे. इथे आम्ही जेवण पण केलं, तर ती जेवणाची टेस्ट पण खूप छान आहे. हॉटेलची जागा पण छान आहे. इथलं झोन पण सेफ झोन आहे आणि इथलं वातावरण पण निसर्गरम्य आहे आणि इथे आम्हाला खूप मजा आली आहे. आम्ही इथे खूप एन्जॉय पण केलं आहे आणि इथे आम्हाला मजा आली. महारुद्रसारखं हॉटेल आम आम्ही कुठेही बघितलं नव्हतं. इथे सर्व नॅचरल आहे आणि काहीच अ, असं हे नाही आहे, सर्व छान आहे इथे.
आज बारावीचा फेअरवेल, शेवटचा दिवस. तर निखिल पाटील सरांच्या आम्ही क्लासमध्ये आहेत. तर आज क्लासचा फेअरवेल सरांनी महारुद्र हॉटेलमध्ये आयोजित केला आणि आमचे आशिष चौधरी सर आमचे सर आहेत, त्याच्यामुळे आम्हाला काही असं वेगळं वाटलं नाही आणि सर खूप फ्री आहे सरांबद्दल म्हणायचं म्हटलं तर, आणि खूप चांगलं सुद्धा आहे. आणि आम्हाला इथं खूप सेफ फील झालं. जेवणाचा प्रकार सुद्धा खूप छान होता, मेनूसुद्धा खूप छान होता आणि आम्हाला इथं आनंद तर खूप आनंदमय वाटलं आणि खूप चांगला सुद्धा मेनू होता. जेवणाची टेस्टसुद्धा खूप छान होती. आम्ही खूप एन्जॉय केलं इथं. असं वेगळं वाटलं नाही किंवा असं घाबरल्यासारखं बिलकुल नाही वाटलं. सरांमुळे आम्ही खूप सेफ फील केलं इथं. Thank you.
क्लासमधला फेअरवेल होता, शेवटचा दिवस होता. आमचा फेअरवेल महारुद्र हॉटेलमध्ये झाला. खूप छान जेवण होतं, म्हणजे खूप मतलब चांगलं वाटलं येऊन. महारुद्र हॉटेलमध्ये जो निसर्ग, तो आनंद तो जो असतो तो महारुद्र हॉटेलमध्येच करू शकतो. म्हणजे खूप आनंद वाटतो महारुद्र हॉटेलमध्ये.
आज आमचा ओंकार कोचिंग क्लासेसमधला सर ते फेअरवेल होता आणि सर आमच्या तर ओळखीचे झाले आणि आमचे निखिल पाटील सर. आज आमच्या फेअरवेल निमित्त अ, अ, मा- हॉटेल महारुद्र चे संचालक आशिष चौधरी सर अ, यांच्या इथे आम्ही फेअरवेलचा कार्यक्रम ठेवलेला होता. तर त्यांच्या हॉटेलमध्ये सांगायचं झालं तर हॉटेलचं सगळं वातावरण निसर्गरम्य आहे आणि जेवण तर तुम्ही एक वेळेस ट्राय करा, जेवण पण खूप सुपर आहे. आज आमच्या फेअरवेल निमित्त आम्ही सग सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. इथलं निसर्गरम्य वातावरण, अ, तुम्ही एक वेळेस इथे येऊन भेट द्या, तुम्हाला खूप आवडेल.
निखिल पाटील, ओमकार कोचिंग क्लासेसचा संचालक. आज दोन हजार पंचवीसचे बॅच ट्वेल्थ सायन्सचं फेअरवेल सेरेमनी आज आम्ही महारुद्र हॉटेलवरती ऑर्गनाईज केली होती. तिकडे मुलांना अशा प्रकारे वातावरण मिळालं की मुलांनी एन्जॉयसुद्धा केलं आणि तिकडे मुलं मुलींना म्हणा किंवा मुलांना म्हणा एकदम सेफली वातावरण मिळालं. वातावरण असं की आपण असं एक वेगळ्या वातावरणामध्ये आलेले असं वाटलं. एक निसर्गरम्य वातावरण की आपण गावाच्या बाहेर आहे, तिकडे कोणत्याही प्रकारचं प्रदूषण नाही, काही नाही, एकदम सुंदर हवा, शांतता आणि कोणत्याही प्रकारची दुर्गती नाही, काही नाही. आणि तिकडचा जो स्टाफ आहे तो एकदम फ्रेंडली वाटला. मुलांनी गोंधळही केला तरीसुद्धा त्यांच्यासोबत त्यांनी एकदम टॉलरेट म्हणजे सहन करून घेतलं सर्व गोष्टी आणि मुलांना सर्व गोष्टी अशा हव्या हव्याशा वाटल्या. तुम्ही सर्वांनी एकदा तरी कधीतरी हॉ- हॉटेल महारुद्रला भेट द्यावे हीच मला असं वाटते की बा तुम्ही एकदा तरी करा, या इकडे यायला पाहिजे. आपल्या वरणगावमध्ये अशा प्रकारची हॉटेल आहे काही लोकांना अजूनही माहिती नाही आहे, पण तुम्ही एकदा तरी येऊन या निसर्गरम्य वातावरणाचा एक अनुभव घेतला पाहिजे. Thank you very much.